मी कुठे हरवले? माझं नाव सावित्री आहे, पण आता कुणीच मला नावाने हाक मारत नाही. कधी आई म्हणून ओळखतं, कधी अगं ऐकतेस का म्हणून. दिवस उजाडतो स्वयंपाकघरात, रात्र होते सिंकमधल्या भांड्यात. स्वतःसाठी ठेवलेले कपडे कायम पुढच्या वेळेसाठी राहून जातात. आरशात स्वतःकडे बघायला वेळच राहत नाही. कधीतरी नुसतंच विचारते स्वतःला, मी अजून आहे का कुठे? फ्रीजमध्ये ठेवलेलं आवडतं गुलाबजाम आधी मुलांना देऊन विसरते की ती स्वतःसाठी ठेवला होता. तिचा आवाज फक्त स्वयंपाकघरात ऐकू येतो आणि तिची पावलं फक्त इतरांच्या गरजा पूर्ण करताना. तिचं आवडतं गाणं आठवत नाही, तिचा आवडता रंग कोणता तेही आठवत नाही. ती हसते, पण स्वतःसाठी कधीच नाही. ती सर्वांची असते, पण स्वतःची नसते. पण हो, मी आहे. माझंही मन आहे, माझंही स्वप्न आहेत. मी फक्त एक गृहिणी नाही, मी एक स्त्री आहे, माणूस आहे, मी मी आहे. स्वतःला विसरणं थांबवा, कारण घरासाठी जगणं म्हणजे स्वतःला गमावणं नाही बरं का. आवडलं असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.